नमस्कार मित्रांनो, welcome to my new vlog. सकाळचे वाजले 7:30. आपण निघालो आता शेळ्यांकडे निघालो आता आपण. तुम्हाला दाखवतो शेळ्या आपल्या. बघा, इथे जी पाठीमागे शेळी दिसते हे वाली, हे बघा इकडे आपले शेळीचे दोन पिल्लत, ते दूध पितात इकडे. आणि आपला इकडे हा गोठा आहे, खूप जुना गोठा आहे. असं आपण त्यांना बसाय वगैरे तिकडे केलेले आहे. आणि ह्या जाळीमध्ये आपण इथे आपण पिल्लांना ठेवतो आपल्या. ठीक आहे, चला आपण जाऊयात आता शेळ्यांकडे. तर भावांनो, शेळ्या आपण चरायला रानात घेऊन आलोय. हे बघा कशा शेळ्या आपल्या मस्त मध्ये चरल्यात. आणि असं आता इकडं तिकडं पळायचं काम चालू आहे त्यांचं, बाकी काही नाही दुसरं. हे बघा आपला इकडं सोजतचा मोठा बोकड आहे. मस्त ऊन पडले. आमच्याकडे भरपूर असा पाऊस चालू होता, आज ऊन पडले तर बकऱ्यांना चराय पण एकदम भारी वाटते. बकऱ्यांचं चरून झालेलं आहे, बकऱ्या निघाल्यात आता घरी. ऊन पण झाले भरपूर. चला मग आता घरी जाऊयात बकऱ्यांना घेऊन. बकऱ्या घरी आल्यात आपल्या, इथं पाणी पितील आणि डायरेक्ट गोट्यामध्ये जातील. इथे आपण टपामध्ये पाणी ठेवलेलं त्यांना प्यायला. मित्रांनो हे बघा आपल्याकडे किती छान छान असे दोन पिल्ले आहेत. शिव काय करतोय? आपलेत आपलेत मस्त आहे ना? तू काय करतोय? पाणी पितोय? त्याला नको देऊ, त्याला नको देऊ बाबू पाणी, त्याला नाही पाणी प्यायचं. आंघोळ नको घालू. त्याने केली सकाळी आंघोळ, तू कर आंघोळ. तो केली का आंघोळ? केली तो. पाणी पे, डोक्यावर नाही, पाणी पे. शिव काय करतोय? शिव शिव त्याला काय भिजवतोय? तो नाही मारीत तुला, तो नाही मारीत. तर भावांनो आता आपण जेवण करायला घरी आलोय. आता आपण जेवण करून घेऊयात. तर भावांनो जेवणामध्ये आपल्याकडे राजमा, दोडक्याची भाजी आणि भाकर. तर जेवण झाल्यावर भेटूयात आपण. तर भावांनो जेवल्यानंतर थोडीशी झोप लागली होती, आता झोपेतून उठलोय. आणि आपल्याला एक काम आहे आज. काम असं आहे की इथे बाजूला आपण एक छोटीशी चूल करणार आहे. का करणार आहे तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. हे बघा भावांनो, याच्यामध्ये जे खेकडे असतात ह्या खेकड्यांचे आपण रेसिपीचे व्हिडिओ बनवून टाकणार आहे.
तर भावांनो, चुलीसाठी आपण इथे इटा लावून घेतलेल्या आहेत. भावांनो, मम्मी घरी आली आणि आपण आता खेकड्याची रेसिपी बनवायला चालू करणार आहे. तुम्हाला तिथले छोटे छोटे शॉर्ट दाखवतो आपण कसं बनवणार आहे. फुल व्हिडिओ नंतर टाकणार आहे, तुम्ही ते पण जाऊन बघा मग. तर मित्रांनो, सगळे खेकडे आपण त्यांचे नांगे तोडून घेतलेले आहेत आणि याच्यातून आपण त्यांना साफ करून आपण त्या प्लेटमध्ये तिकडे ठेवणार आहे. तर भावांनो, आपलं जे खेकडीची आपल्याला रेसिपी बनवायची होती ते आपली पूर्ण बनवून झालेली. इकडे पूर्ण डन एकदम ओकेमध्ये झालेली. आता एकदम दमले म्हणजे एकदम लय गरम झालं तिथं. दुकानात जाऊन आता एक जरा थम्सअप वगैरे घेतो जरा. आई, एक थम्सअप दे का. भावांनो, थोडंसं आणलं थम्सअप, एक दोन गोट मारतो, लय गरम होत होतं. कसं लागते? मस्त आहे ना? <laughs> भावांनो, हा जो थम्सअप पाठीमागे दिसतोय ना, हा मी थोडासा पेलो, दादूला थोडासा पेलाय. आणि ॲक्च्युली ते दुकान माझंच आहे. थम्सअप मागे गेलो मी तर आईने मोकार बडबड केली आणि त्याच्यात थोडासा राहिला, तो थोडासा कल्पेशला पण देतो. आईला सांगेन मी थोडा पेलो, कल्पेश थोडा पेलो, मी आई कल्पेशला पण बडबड करील. भावांनो, ट्रॅक्टर आलाय, <laughs> थोडासा थम्सअप राहिलेला कल्पेशला पण देऊयात. चला भावांनो, कल्पेश थम्सअप पेतोय. मी संध्याकाळी आईला सांगणार आहे की त्याने पण थम्सअप प्यालाय, म्हणजे दोघांना पण बडबड होईल. इकडे कल्पेशला थम्सअप देण्यासाठी आलो होतो. इकडे पाठीमागं पोरांचे ना कॉमेडी व्हिडिओचं शूट चालू आहे बघा. मित्रांनो, त्यांच्या इकडे कॉमेडी व्हिडिओचं शूट चालू आहे बघा.
तो नाही, तू लईच काय
बाई, यांची कॉमेडी व्हिडिओ लय खतरनाक आहे, यांचं शूट चालू आहे बघा इकडे.
तुम्ही.
भावांनो, सूर्य डुबतोय, एकदम भारी वातावरण झालंय. आमचा एक प्लॅन आलाय आता डोक्यात की टाकीच्या वर जातो आणि वरून ना जरा बघूयात जरा कसं वाटतंय. चला तर बघूयात मग. तर भावांनो, आपल्याला ह्या टाकीच्या वरती जायचं. चला मग जाऊया पटपट. दादूलाल वरती आहे. मी वरती आलोय आणि एकदम जबरदस्त भीती वाटते बघा, किती उंच आहे बाबा इथं. ये लवकर, हळूहळू ये. भीती वाटते दादूलाल?
नाही. कैसा आदमी है तू, डर नहीं लग रहा बोल रहा है. भावांनो, खाली बघा किती खोल आहे भरपूर. वरती आम्ही Akash, मी, दादूलाल आलोय. हे बघा शिडी कसली, म्हणजे डायरेक्ट 90 डिग्री डायरेक्ट अशी उभी केलेली. दादू तर वर गेलाय, पण इथून वर जायला ना एवढी खतरनाक भीती वाटते ना, तरी पण आम्ही जाणार आहे वरती. चला, दादून मी टाकीवर आलोय, Akash वर चढतोय. बाजूचा नजारा बघून घ्या, एवढा खतरनाक सीन आहे ना बाई, नादच नाही करू शकत. भावांनो, फायनली Akash पण वर आलाय. त्याला खूप भीती वाटत होती, पण तो वरती आलाय. ॲक्च्युली आम्हाला तिघांना पण भीती वाटत होती, पण आम्ही तिघं पण वरती आलोय. कसं वाटते वरती रे? भारी वाटते ना? आम्ही वरती मस्त फोटो विटो काढलेत, एकदम भारी मजा केली. आता आम्ही निघाले खाली. खाली उतरायचा असा एक विषय मेन की खाली उतरताना खाली आपण बघतो ना तर फुल एकदम भीती वाटते खतरनाकमध्ये. खाली उतरले तुम्हाला अनुभव सांगतो कसं काय वाटते जर. चला नो, Akash खाली उतरतोय. खाली बघा किती खोल आहे.
झाडामुळे किती खोल आहे ते दिसत नाही.
हां Akash, भीती वाटते Akash?
भरपूर.
भरपूर भीती वाटते ना? मग घे मजा घे आता भीतीची. हा, तर मित्रांनो, आत्ताच जेवण झाले आणि आपला vlog आपण इथेच एंड करतोय. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Akashमध्ये किती दम आहे बघा भावांनो, न घाबरता पकडे आलाय, ते पण चड्डीवरती. Akash, भीती वाटते तुला?